नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपण आयुष्यभर जगतो, जगण्याचा आनंद घेतो, वेगवेगळ्या प्रसंगाला सामोरे जातो, आपलं शरीर पण कमवतो, व्यायाम करतो, शरीरासाठी वेगवेगळे उपाय करतो, आजारी असल्यास त्याच्यावर उपचार घेतो आणि एवढं सगळं करून आयुष्यात खूप कमवल्यावर असं वाटतं का आता आपण मेल्यानंतर आपल्या मृतदेहाचं काय करायचं, तर तो पण सदुपयोग लागला पाहिजे. याकरता काही लोक आपला शरीर दान करतात, अवयव दान करतात, डोळे दान करतात. ही कन्सेप्ट आपल्याकडे अस्तित्वात आहे. बऱ्याच वेळा आपण आजारी पडल्यानंतर व्हेंटिलेटरवर ठेवलं जातं, त्यावेळेला आपला मेंदू काम करणं कमी करून टाकतो आणि अशा वेळेला आपण निश्चित पडलेला असतो. डॉक्टरसुद्धा त्यांचे उपचार संपलेले आहे असं सांगून याला घरी घेऊन जा म्हणतात. असे प्रसंग प्रत्येकाला येतात आणि अनेक वेळा आपण घरी पडलेलो असतो वयाच्या शेवटी शेवटी आणि आपण मरणार असतो आणि मग आपलं आपले घरातले लोक आपली सेवा करतात आणि काही दिवस आपण जगणार असतो हे आपल्यालाही कळतं, त्यांनाही कळतं, तरी ते आपल्याला तसंच ठेवतात. तर अशा वेळी काय करता येईल? नाशिकमधील एक वकील आहे महेंद्र, यांनी या संदर्भात स्वतःचं एक डॉक्युमेंट्स तयार केलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाने देखील याला मान्यता दिलेली आहे आणि सरकारने देखील याची यंत्रणा सुरू केलेली आहे. काय या प्रकार, ज्यावेळेला मरण्यापूर्वी आपण व्हेंटिलेशनवर असतो आणि किंवा व्हेंटिलेशनवर आपल्याला काढून टाकलं जातं, डॉक्टर म्हणतात याला घरी घेऊन जा, अशा वेळी आपण एक विल करायचं, लिव्हिंग will. लिव्हिंग will he concept आहे. त्यात आपण लिहून द्यायचं, साध्या कोऱ्या कागदावर केलं तरी चालेल, त्याला स्टॅम्प लावायची गरज नाही. पण दोन साक्षीदार घ्यायचे आणि डॉक्युमेंट्स नोटरी करायचं आणि आपण ज्यावेळेला शेवटच्या घटका मोजतात अशा वेळी या लिव्हिंग विलचा वापर होतो. आपले संपूर्ण शरीर हे डॉ डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आणि आपण लिहून दिलेल्या विलनुसार मेडिकल हॉस्पिटलला पाठवून त्यांच्याकडे ते ठेवलं जातं आणि त्यातले वेगवेगळ्या पार्ट्सचा उपयोग केला जातो. म्हणजे आपण म्हणतो ना, क्या लेके आया था क्या लेके जाएगा, असं नाही आहे. क्या लेके आया था लेकिन क्या लेके जाएगा नाही, क्या लेके देगा तू. आता आपलं शरीर आपण त्यांना देणार आहोत. जसं आपलं पूर्ण शरीर आपण दान करतो, अवयव दान करतो, तशी ही कन्सेप्ट आहे. पण ही कन्सेप्ट दोन साक्षीदारांना माहीत असायला हवी, आपल्या घरच्यांना माहीत असायला हवी आणि आपण मरण्यापूर्वी काही दिवस अगोदर किंवा काही तास अगोदर या लिव्हिंग विलचा इफेक्ट होतो आणि त्याचा मग आपण फायदा घेतो आणि अनेकांना आपल्या शरीरातले जे वेगवेगळे अवयव आहेत ते जिवंतपणे काढले जातात आणि त्याचा उपयोग केला जातो. देहदान हे तर मृत्यूनंतरच होतं, पण ही न्यू कन्सेप्ट ज्यावेळेला आपण मरणार आहोत त्याच्या अगोदरसुद्धा आपण या जगाला, या दुनियेला काहीतरी देऊन जातो जे आपण आयुष्यभर कमावलेलं आहे. आहे का नाही कल्पना? त्याची सुरुवात नाशिकमधून झालेली आहे. आता भारतभर ही कन्सेप्ट लॉन्च केलेली आहे आणि अनेक लोक आता त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
दो तरफा है तो ये संजोग है।
हम जिंदगानी की कहानी कैसे मोड़ पे हुए खुद से पराए हम किसी से नैना।